सरकारने घात केलाय सरकारने मीडिया मॅनेज केलाय सरकारने मनोज दादा जरांगे यांना मारण्याचा यांचा खून करण्याचा घात केलाय तुम्हाला सगळ्यांना हे मान्य आहे का या ठिकाणी सरकारच्या विरोधात पूर्ण रस्ते महाराष्ट्रामध्ये जाम करायचं पूर्ण दोनवान या ठिकाणी बंद करायचं तोपर्यंत सरकार सन्मान्य मनोज दादा जरांगे ज्या ठिकाणी पायथ्याशी येऊन या ठिकाणी आपल्या आरक्षणाचा तिला मार्गी करत नाही तोपर्यंत रस्ता रोको या ठिकाणी थांबणार नाही पोलीस बांधवांना विनंती करतो की हे सगळं या ठिकाणी शांततेत सुरू आहे मात्र आम्हाला हरवण्याचा प्रयत्न केला आम्हाला उठवण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्र पेटून देण्यात येईल इथं आली इथं आलेली प्रत्येक गोष्टीला आग लावून देण्यात येईल म्हणून मी माझ्या गरजा घेऊन माझ्या आईलांसोबत घेऊन आलेलो या ठिकाणी माझ्या सोबत सांगितलंय की शेवटपर्यंत पर्यंत जोपर्यंत मनसदाराच्या प्राणामध्ये प्राण आहे तोपर्यंत इथून हलायचं नाही जर का मनसदाराच्या जीवाला काही बरं वाटत महाराष्ट्र या ठिकाणी त्या ठेवून दिल्याशिवाय राहणार नाही एवढंच सांगतो आणि कुणी इथून हलायचं नाही आपल्या आईबाईंना गाड्या बैलगाड्या गाड्या ट्रॅक्टर माणसाला मारण्याचा या ठिकाणी प्लॅन झालाय मी करण्यात आली आहे हे काही मीडियावर दाखवण्यात दा येत नाही खरं बोलतो माणूस समाजासाठी बोलतो माणूस समाजासाठी पोटतिरकीना लढतो माणूस म्हणून सगळे राजकारणी गुंड फार्मखोर मिळून त्या माणसाचा घात करायला निघाले आहे आणि तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे तुम्ही छत्रपती संभाजी महाराजांचे मावळे तुमच्या रक्तात मराठ्यांचं रक्त असेल तर उभा राहा त्या माणसासोबत उभं राहायला जर का म्हणून दादा जरंगीला काही झालं तर तुमचा आमचा मराठा असून काहीच फायदा नाही गांडू आला पण आपला माणूस आपल्यातून निघून जाणार असेल पूर्ण महाराष्ट्राच्या मराठा समाजाला विनंती आहे रस्त्यावर या बायका बोराला घेऊन रस्त्यावर या पहिली ट्रॅक्टर घेऊन रस्त्यावर या आणि दोन दिवसात आज संध्याकाळपर्यंत पूर्ण महाराष्ट्रात लॉक करा छत्रपती